चाळीसगावात रोटरी क्लबचा कॅन्सर निर्मूलनासाठी 'एका लग्नाची पुढची गोष्ट' नाटकाचा भव्य कार्यक्रम. चाळीसगाव प्रतिनिधी. रोटरी क्लब ऑफ चाळीसगावतर्फे कॅन्सर निर्मूलनासाठी निधी संकलित करण्याच्या उद्देशाने 'एका लग्नाची पुढची गोष्ट' या लोकप्रिय नाटकाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता साने गुरुजी भवन, हिरापूर रोड, चाळीसगाव येथे होणार आहे. नाटकाची मनोरंजक मेजवानी. 'एका लग्नाची पुढची गोष्ट' हे नाटक प्रेक्षकांना खळखळून हसवणारे आणि विचार करायला लावणारे आहे. या नाटकात प्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले आणि कविता मेढेकर यांच्यासह अद्वैत दादरकर, पूर्वा भिडे, राजसी चिटणीस, केदार कुंटे, पराग डांगे यांसारखे दिग्गज कलाकार भूमिका साकारणार आहेत. इम्तियाज पटेल यांनी लिहिलेल्या या नाटकाचे दिग्दर्शन अद्वैत दादरकर यांनी केले आहे. अशोक पत्की यांचे संगीत आणि प्रदीप मुळे यांचे नेपथ्य नाटकाला अधिक रंगत आणणार आहे. कॅन्सर निर्मूलनासाठी मदतीचा हात. रोटरी क्लब ऑफ चाळीसगावने कॅन्सर निर्मूलनाच्या कार्यासाठी निधी उभारण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमातून जमा होणारा निधी कॅन्सर रुग्णांच्या उपचारासाठी आणि जनजागृतीसाठी वापरला जाणार आहे. त्यामुळे हा कार्यक्रम केवळ मनोरंजनासाठी नसून एका चांगल्या कार्यासाठी मदतीचा हात पुढे करण्याचा एक प्रयत्न आहे. तिकिटांची माहिती आणि आवाहन. या कार्यक्रमासाठी तीन वर्षांवरील मुलांना पूर्ण तिकीट आवश्यक आहे. तिकीट आणणे अनिवार्य असून आसन व्यवस्था प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर असेल. रोटरी क्लब ऑफ चाळीसगावचे अध्यक्ष रोटे अनिल मालपुरे आणि सचिव रोटे निलेश शर्मा यांनी चाळीसगाव शहरातील नागरिकांना या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. हा कार्यक्रम मनोरंजनासोबतच एका चांगल्या कार्यासाठी आयोजित केला आहे. त्यामुळे नागरिकांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन कॅन्सर निर्मूलनाच्या कार्यात हातभार लावावा, असे आवाहन त्यांनी केले आहे. संपर्क माहिती: रोटे अनिल मालपुरे, अध्यक्ष; रोटे निलेश शर्मा, सचिव. चॅनलचे नाव गजर खानदेशचा. संपादकाचे नाव आर डी चौधरी उर्फ राजा बापू.